इयत्ता तिसरी, विषय परिसराभ्यास, पाठ 19वा, माझी शाळा. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शाळेत कोणते खेळ खेळायला मिळतात? उत्तर, खो खो, कबड्डी, लेझीम यांसारखे खेळ शाळेत खेळायला मिळतात. 2. शाळेत कोणत्या सुविधा असतात? उत्तर, शाळेत वाचनालय, मैदान, संगणक कक्ष इत्यादी सुविधा असतात. 3. वाद कोणत्या मार्गाने सोडवले पाहिजेत? उत्तर, वाद शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत. प्रश्न आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. शाळेत वेळेवर जाण्यामुळे आपल्याला टिंबटिंबची सवय लागते. उत्तर, वक्तशीरपणा, वक्तशीरपणाची सवय लागते. 2. वाचनालयातील टिंबटिंब वेळेत परत करावीत. पुस्तके, पुस्तके वेळेत परत करावीत. 3. प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची टिंबटिंब मिळाली पाहिजे. संधी, संधी मिळाली पाहिजे. प्रश्न ई, योग्य वाक्यांपुढे बरोबर असे आणि अयोग्य वाक्यापुढे चूक असे चिन्ह करा. 1. पुस्तकाची पाने फाडू नयेत हे वाक्य योग्य असल्यामुळे बरोबर असे चिन्ह करूया. 2. खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवू नये हे वाक्य अयोग्य असल्यामुळे चूक असे चिन्ह करूया. बालमित्रांनो, खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवावे. 3. शाळा सर्वांसाठी असते हे वाक्य योग्य असल्यामुळे बरोबर असे चिन्ह करूया.
बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.